ऑल इंडिया रोड सायकलिंग स्पर्धेमध्ये राजस्थान या ठिकाणी शिवाजी युनिव्हर्सिटीच्या वतीनं हे विद्यार्थी गेले होते. यामध्ये योगेश्री कदम ही सांगलीचे असून दुसरा हनुमंत चोपडे हा पुण्यामधून आहे आणि यांनी त्या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे आणि सांगलीच्या रेल्वे स्टेशनवरती त्यांचा सत्कार करण्याच्या नियोजन प्रसंगी आपण हे व्हिडिओ पाहत आहोत आणि त्यांचे यश हे अतिशय चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आता आपण आहोत सांगलीच्या रेल्वे स्टेशनवरती. एक अभिमानाची गोष्ट म्हणजे राजस्थान या ठिकाणी रोड सायकलिंग स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी कोल्हापूरच्या शिवाजी युनिव्हर्सिटीच्या वतीनं दोन विद्यार्थी गेले होते. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडी गावची कन्या योगेश्री कदम आणि पुणे या ठिकाणचा हनुमंत चोपडे हा विद्यार्थी, असे दोघे आणि त्यांची टीम ही राजस्थान या ठिकाणी स्पर्धेसाठी गेले होते. योगेश्री कदम हिला सिल्वर मेडल मेडल मिळालेला आहे आणि हनुमंत चोपडे याला दोन कांस्य मेडल मिळालेले आहेत. त्याबद्दल स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्व जण आपण जमलेलो आहोत. आता यांच्याबरोबर त्यांना मार्गदर्शन करणारे या ठिकाणी सर उपलब्ध आहेत. मी सरांना विनंती करतो, सर, थोडीशी या विजयाबद्दलची माहिती आपण द्यावी.
नमस्कार, मी प्राध्यापक अजय मराठे. हा शिवाजी विद्यापीठाचा संघ All India Inter University Road Cycling Championship Men Women Championship जी बिकानेर राजस्थान येथे दिनांक नऊ ते तेरा या दरम्यान या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आणि या स्पर्धांमध्ये आपला शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचा संघ मुले आणि मुली असे एकूण सात सात खेळाडू, मुले सात आणि मुली सात असे सात, आणि आम्ही मी स्वतः व्यवस्थापक म्हणून प्राध्यापक संतोष जाधव सर आहेत आणि प्राध्यापक सुशील कुमार गायकवाड सर आहेत ज्यांनी मार्गदर्शनाची भूमिका निभावली. सोबतच आमच्या श्री अभिनंदन भोसले सर जे स्वतः शिवछत्रपती अवॉर्डी आणि रेल्वे डिपार्टमेंटचे ते एम्प्लॉई आहेत आणि सायकलिंग या खेळाचे या सर्व खेळाडूंचे एक उत्तम असे प्रसिद्ध असे सुप्रसिद्ध मार्गदर्शक आहेत. मला सांगण्यास खरंच अतिशय आनंद वाटतो की तब्बल बारा वर्षानंतर आपणास या All India Inter University Cycling स्पर्धांमध्ये पुन्हा एकदा मेडल प्राप्त झालेला आहे. आणि विशेष बाब म्हणजे आपल्याला सांगू इच्छितो की राजस्थान इथे आपण सध्या आता अंदाज लावू शकता की एप्रिल मे आता जवळ आलेला आहे, तर साधारण चाळीस ते बेचाळीस इतकं सारं टेम्परेचर, आपल्याला माहिती आहे वाळवंटी प्रदेश असतो आणि आपल्या इकडच्या लोकांना ह्या वेगळ्या वातावरणामध्ये तिथे जाऊन ॲक्लोटाईज करणं किंवा बरेच सारे बाहेर विद्यापीठाचे खेळाडू हे दीड दीड दोन दोन महिने या ठिकाणी पूर पहिले जाऊन राहतात आणि तिथे प्रॅक्टिस करत असतात. किंबहुना काही आपल्याकडचाच एखादा विद्यार्थी हा तिथे स्वतः प्रॅक्टिससाठी आहे. पण मला ख-, खरंच अतिशय अभिमान वाटतो की कुमारी योगेश्वरी कदम आणि श्री हनुमान चोपडे जो मागील वर्षीचा रोड सायकलिंग याच्यामध्ये जो मास मास स्टार्ट जी जो प्रकार आहे ज्याच्यामध्ये सर साधारण नाही म्हटलं तरी एक दोन ते अडीचशे सायकलपटू एकत्रितपणे सोडले जातात आणि साधारण शंभर किलोमीटर शंभर किलोमीटरची ही स्पर्धा असते.
अरे बाप,
आणि या स्पर्धेमध्ये शेवटी म्हणजे जीवाची पर्वा, त्याच्यामध्ये तुम्ही समजू शकता की वेगवेगळ्या अडचणी, एक तर तुम्हाला सांगितलं वातावरण, दुसरे असतं ते रोड तो. परंतु मला खरं सांगायला आणखीन एक बाब उल्लेख करू इच्छितो की राजस्थान सारख्या बिकानेर तिथल्या महाराजा गंगासिंग युनिव्हर्सिटीकडे त्याचं होस्ट जे होतं तिथे हायवेला तिथे त्यांनी जी व्यवस्था केली होती, रोड अतिशय चांगला होता आणि सर्वांची व्यवस्थाही त्यांनी केलेली होती. परंतु शंभर किलोमीटर सायकल या अडीचशे खेळाडूंमधून चालवत शेवटाला अटीतटीचा सामना, म्हणजे विशेष करून याचं तरी मी म्हणतो ना की साधारण आपण जर अंतर काढलं तर चार एम एम चार एम एमच्या अंतरामध्ये त्याचं सिल्वर पदक हुकलेलं आहे.
अरे अरे
आणि याच खेळामध्ये शेवटच्या वर्षी त्यांनी गोल्ड मेडल प्राप्त केलेलं होतं. परंतु जसं सांगितलं की तब्बल बारा वर्षानंतर शिवाजी विद्यापीठ प्रतिनिधित्व करताना ही पदकं मिळवलेली आहेत. आणि कुमारी योगेश्वरी कदम ही सांगली जिल्ह्यामध्ये सुपरिचित आहे. हिने पूर्वी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरांवरती अनेक विविध पदकं मिळवलेली आहेत आणि तिने क्रायटेरियम आणि पुन्हा मास स्टार्ट या मुलींमधल्या क्रीडा प्रकारामध्ये दोन्हीही स्पर्धांमध्ये जसं म्हणालो की पुण्याच्या केरळच्या एका खेळाडूला अगदी शेवटच्या क्षणी जीवाची बाजी लावून तिने ती अंतिम रेषा पार केली आणि तिने ब्रॉन्झ मेडल मिळवलं आणि दोन क्रीडा प्रकारात तिने ब्रॉन्झ मेडल्स मिळवली. अशा प्रकारे एकूण शिवाजी विद्यापीठाने या स्पर्धेमध्ये तीन पदकं ही तब्बल बारा वर्षानंतर मिळवली. आणि या अर्थातच सगळ्यामध्ये तिचे पालक असतील, स्वतः खेळाडू हे वर्षोनुवर्ष ते स्वतः प्रॅक्टिस करत असतात, त्यांचे मार्गदर्शक आहेत. आम्ही सगळे विद्यापीठाचे प्रतिनिधित्व आणि मार्गदर्शक म्हणून आम्ही उपस्थित असतो. शिवाजी विद्यापीठाचेही क्रीडा संचालक डॉक्टर शरद बनसोडे सर असतील, कुलगुरू टी के शिर्के असतील, प्र प्रभारी प्रकुलगुरू प्रमोदजी पाटील सर असतील आणि registrar sir V N Shinde sir, या सगळ्यांचं मार्गदर्शन या सगळ्यांसाठी कायम उपलब्ध असतं आणि अतिशय असं प्रथित यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. पुनश्च एकदा आपण सर्वांनी इथे आम्ही पोहोचल्या पोहोचल्या आपण म्हणजे अगदी आतुरतेनं वाट पाहत होतो आणि आल्या आल्या आपण इतकं भव्य असं स्वागत केलं. सो मी सर्वांमध्ये एकतर खेळाडूंचं स्वागत आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो.
मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातनं एक सर्व जनतेला सांगू इच्छितो की ही जी मुलं आहेत, ही जी खेळाडू आहेत, ही गरीब घराण्यातले आहेत. आमच्या योगेश्वरी कदमचा जर विचार केला तर तिला सायकल भेटत नव्हती.
तिचे वडील महादेव कदम यांनी अतोनात प्रयत्न करून जनतेतून आम्ही वर्गणी गो- गोळा करून तिला सायकल घेतली आणि एवढ्या खडतर भूमिकेतनं, एवढ्या ह्याच्यातनं तोंड देऊन या सगळ्या व- वाटचालीला त्याने एक मार्ग काढत काढत आज युनिव्हर्सिटीमधून हे त्यानं विजयी ते म्हणून एक घोषित या ठिकाणी आली. तो एक आम्हाला सांगलीकरांना अभिमान आहे. तर मी सांगतो की अशा खेळाडूंना प्रोत्साहन देणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि असं ज्यांना यश प्राप्त होत राहावं असं रोज एक नवीन सेकंड मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.